हाय, हॅलो, नमस्कार. Madhura's Cook and Creationमध्ये तुमचं स्वागत आहे. मी याआधी पण फिश फ्राय दाखवलेलं आहे, हॉटेलमधल्यासारखा दाखवला आहे, पण आमच्या घरी मी जे ह्या पद्धतीने करते ना तो आवडतो, कारण खूप क्रिस्पी होतो आणि खूप म्हणजे सादळत नाही किंवा जास्त वेळ कुरकुरीत राहतो. ही माझ्या आईची रेसिपी आहे आणि खरंच सांगते, म्हणजे हॉटेलमधले आहे का त्यात ते बेसन पीठ किंवा कॉर्नफ्लोअर म्हणजे अजून काही काही असं टाकून त्याची एक लेअर आलेली असती. कुणाकुणाला म्हणजे आवडतोच हॉटेलमधला, पण ह्या पद्धतीने पण करून पहा. आवडला तर करा आणि आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये पण सांगा की खरंच म्हणजे कसा झाला होता तो, आणि एकदा करून पहा की कसा आहे तो. मी इथे 1 किलो मासा घेतला आहे, थोडंसं मीठ लावून घेतलेलं आहे आणि लिंबू पिळून घेतलं होतं थोडंसं. आता तेल एकदम कडक सुरुवातीला करायचं. जर कडक नसेल आणि त्यात जर आपण ते माशाचे तुकडे टाकले तर ते चिटकले जातात, त्यामुळे सुरुवातीला एकदम कडक तेल होऊ द्यायचं, मग ते कढईला चिटकत नाही, एकदम छान निघलं जातं. पहा, कुठली झंझटच नाही की ते आपण लावलं आहे मसाला आणि तो तेलात निष्ठला आहे, असं कुठलं टेन्शन नाही. आधी फ्राय निस्ता करून घ्यायचा आणि थोडं मिठण लिंबूच लावलेलं आहे, त्याच्यामुळे काय असं त्याचं मसाला निघाला, आता मसालाच वेगळा झाला, मासा वेगळा झाला, असं कुठलं टेन्शन नाही. आणि ही फक्त म्हणजे माझी पद्धत आहे ना, ती तुम्ही करून पहा, खूप छान लागतो हा मासा. ह्याला काय मसाला तयार करायचा तो मी सांगते तुम्हाला. त्याच्यासाठी बघा, आता मी इथं काळं तिखट घेतलेले आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यात तुम्ही थोडंसं लाल तिखटही टाकू शकता, पण काळ्या तिखटाने खूप छान चव येते ह्याला. मीठ घेतलेलं आहे, म्हणजे 1 किलोच्या माशाचं मी प्रमाण सांगते. आणि चिकन मसाला टाकायचा. घरकुल मसाला, मटन मसाला जरी असेल ना, त्यांनी पण खूप छान चव येते. माझ्याकडे सध्या घरकुल मटन मसाला नाही आहे, म्हणून मी चिकन मसाला आणि बिर्याणी मसाला दोन्ही मी मसाले टाकणार आहे. ते दोन्ही पण मसाले असे बरोबर प्रमाणात घ्यायचे. दोन्ही मिक्स, सर्व मिक्स करून घ्यायचं आता छान असं. दुसरं काहीही अवघड नाही आहे. तुम्ही असं पटकन करू शकता की अचानक हे करू शकता. आता एक जो जेव्हा गरमच असेल हे फ्राय मासा त्यावेळी लगेच टाकायचं, कारण तो मसाला त्याच्यावर चिटकला जातो. थंड झाल्यावर एवढा चिटकणार नाही, म्हणून गरम असतानाच तो मसाला चिटकला जातो. त्यामुळे लगेच खालून वरून टाकून छान लावून घ्यायचा.
इतका मस्त लागतो ना, तुम्ही करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसा झाला तो. आणि अवघड तर काहीच नाही, पाहिलं असेल. माझे गुलाबाच्या रोपावरचे 2-3 मी व्हिडिओ टाकले होते, ते सर्वांना आवडले. त्याच्यावर बरेच कमेंट आल्या की अजून माहिती पाहिजे. मग मी त्याच्यासाठी नर्सरीतून गुलाबाचे रोपं आणून आता ते मी लावणार आहे. आणि लावण्यापासून त्याच्यावर कीड पडू नये, त्याच्यानंतर त्याच्यावर घरगुती म्हणजे खते कोणते वापरायचे, रासायनिक खते न वापरण्यापेक्षा, किंवा त्याच्यावर कीड पडले तर काय फवारायचं, हे सर्व मी माहिती देणार आहे. तोही व्हिडिओ मी आता 1-2 दिवसात टाकेल, तोही व्हिडिओ पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.